आपण केज विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, या सर्व ठिकाणी फिरताय, नेमकं कसा रिस्पॉन्स आहे?
अ, ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये रिस्पॉन्स छान आहे. तिकडे गेल्यानंतर लोक आम्हाला सांगतात की आम्हाला उमेदवार पाहिजे तर नमिताताईंसारखाच पाहिजे. का तर त्यांना लोकांना विकास पाहिजे. आता आता लोकांना ब- बाकीचं काही घेणं देणं नाहीये. ते काय म्हणतात की आम्हाला आमच्या गावाचा विकास पाहिजे, आम्हाला रोजगार कुठेतरी मिळाला पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा अ, उपलब्ध झाल्या पाहिजेत, म्हणून आम्हाला नमिताताई म्हणूनच उमेदवार पाहिजे आणि ते जिंकून आले पाहिजेत, हे सर्वांचं मत आहे.
आपण जर ग्रामीण भागामध्ये फिरलात तर नेमकं कुठं कुठं फिरलात आणि कशा पद्धतीनं तिथं लोकांचं काय भावना राहिलेल्या आहेत?
अ, ग्रामीण भागामध्ये आमचं गाव भावटाना समजा राजेवाडी किंवा त्याजवळ जे काही अ, छोटे छोटे खेडेगाव आहेत तिथे आम्ही फिरलो. आम्ही त्या दिवशी पण काकांजींसोबत होतो, तर अ, जे लोक भेटत होते का ते त्यांना सांगत होते की तुम्ही आम्हाला मदत केली म्हणून आमचं म्हणजे एवढं छान काम झालं, किंवा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला असेल किंवा एखाद्याचं ऑपरेशन असेल. एक आजोबा होते, त्यांनी दाखवलं अक्षरशः की त्यांचं किती मोठं ऑपरेशन झालं आणि काकाजी होते म्हणून मी वाचलो, म्हणून त्या आजोबांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. त्यांनी काकाजींचे पाय पण असं धरले समजा, म्हणजे त्यांचे खूप छान असं कार्य आहे तिघांचं पण. अक्षय भैया असतील, काकाजी असतील, नमिताताई असतील, ते कधीही म्हणजे कोणाला टाळत नाहीत आणि हा उच्च किंवा तो अं, म्हणजे छोटा मोठा हे बघत नाहीत ते.
गरीब श्रीमंत मानत नाहीत.
हा, बघत नाहीत ते.
मग आता हे आपण सर्व या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरताय, मग त्या ठिकाणचे जे प्रश्न आता ऑलरेडी काही सोडवलेले आहेत, आणखीन कुठले प्रश्न राहिलेले सोडवण्याचे की ज्याच्यासाठी नमिताताईंचा प्रयत्न असणार आहे किंवा लोकांची काय रिक्वायरमेंट आहे?
लोकांची मूलभूत रिक्वायरमेंट तर अं, रस्ता तर अं, म्हणजे आहेच. आणि रस्ता म्हणजे मी जेव्हापासून पाहते तेव्हापासूनचा हा उत्कृष्ट रस्ता आहे समजा माझ्या पाहण्यातला तरी. तर अं, रस्ते असतील, नाली असेल किंवा पाणी असेल. आता पाण्यासाठी सुद्धा न- नमिताताईंनी खूप छान अं, समजा पाठपुरावा केला आहे आणि त्याचं काम पण चालू आहे.
आता ज्या तुम्ही आता महिलांच्या बाबतीमध्ये काय धोरण असणार आहे ताई साहेबांचं?
अ, महिलांच्या बाबतीत म्हणायचं झालं तरी महिलांची सुरक्षितता, महिलांना एक प्रायोरिटी वाटते महिलांची, आणि महिलांचा कल नमिताताईंकडेच आहे जास्तीत जास्त. त्यांना असं वाटतं की नमिताताईंनाच आपण मतदान द्यावं आणि त्या निवडून परत विधानसभेमध्ये जावं आपले प्रश्न मांडण्यासाठी.
बरं, मग विधानसभेमध्ये जे नेतृत्व आहे ते कशा पद्धतीचं असावं असं तुम्हाला वाटतं?
नमिताताईंसारखंच नेतृत्व असावं, कारण की त्या अ, कसं असतं माहितीये का, अ, शिकलेल्या माणसाला प्रश्न समजतात, ज्या माणसाला त्या गोष्टीतलं माहितीच नाही तो विकास करू शकत नाही. नमिताताई ॲक्- अ, ॲक- स्वतः आर्किटेक्ट आहेत आणि जेव्हा ते एखाद्या कामाची पाहणी करायला जातात तेव्हा ते स्वतः समजा एखादं पिलर असेल तर त्याची विड किती आहे हे ते स्वतः इंजिनियर लोकांना विचारतात आणि अ, जे.